घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीने ऐश्वर्याच्या वडिलांना चॅलेंज दिल्याप्रमाणे ती शेती नांगरायला तयार होते. पण त्यावेळेला तिथं ऐश्वर्याचा वडील सगळ्या गावकऱ्यांसोबत उभा असतो आणि जानकीला म्हणतो, कशी करणार आहेस तू शेती? ना तुझ्यासोबत तुझा नवरा ना बैल, कसं करणार आहेस तू हे सगळं? त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या वडिलांना चांगलंच उत्तर देते. जानकी म्हणते, मी आहे ना आणि माझ्यासोबत ही माझी माती, ना माझी माती मला पडू देणार ना मी मागे हटणार. आणि असं म्हणत जानकी खांद्यावर नांगर उचलते आणि ते बघून मग ऐश्वर्याचे वडील खूपच शॉक होतात. तर सौमित्र ऋषिकेशची समजूत काढण्यासाठी ऋषिकेशच्या घरी गेलेला असतो. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा अरे आता तू वहिनीच्या सोबत असायला हवंस, तू आता तिच्या बाजूने तिच्या बरोबर उभं राहायला हवंस. पण ऋषिकेश खूप चिडलेला असतो. ऋषिकेश सौमित्रीला म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाही आणि तुझा आणि माझा काही संबंध नाही. असं म्हणत ऋषिकेश सौमित्रीच्या तोंडावर दार लावून घेतो. आणि ऋषिकेशने दार लावल्यानंतर सौमित्र बाहेरून दार वाजवत असतो आणि म्हणतो, दादा प्लीज दार उघड, मला असं एकटं पाडू नकोस. मग आता काय होईल? ऋषिकेश जानकीच्या मदतीला जाईल का आणि जानकी हे चॅलेंज पूर्ण करेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.